तू मुख से बोल बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
जन मन के जिसकी एक किरण को चमक उठाए जग सारा. दया अहिंसा सदा सुख शांति की छाया में जन गण मन का पेड़ फले.
तर आज भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या प्रमाणात संपूर्ण जगभरात साजरी होत आहे आणि नेर नगरीमध्ये या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे विश्वशांती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण गावकरी नेरमधून आपल्या हातामध्ये कॅन्डल घेऊन हा एक कॅन्डल मार्च काढलेला आहे जगामध्ये शांती नांदण्याकरिता. त्याचे मुख्य आयोजक माझे मित्र सिद्धार्थ मिसळे या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सिद्धू, किती वर्षापासून ही परंपरा आपल्या इथे सुरू आहे?
जय भीम.
जय भीम.
गेल्या पंचवीस तीस वर्षापासून ही परंपरा आपल्या नेर शहरामध्ये सतत आपण बौद्ध पौर्णिमेच्या या महान पर्वावर करत असतो. या नेर शहरामध्ये जितकेही आपले बौद्ध बांधव आणि इतरही जाती धर्माचे लोक या बौद्ध शांती विश्वशांती रॅलीमध्ये मोठ्या हिरिरीने सहभागी होतात. आणि <clears throat> नेरमधील भीमतरुण उत्साही मंडळ, सिद्धार्थ युवक मंडळ, बोधिसत्व महिला मंडळ, आम्रपाली महिला मंडळ, अशोकनगरमधील रमाई महिला मंडळ, नवापूर येथील महिला मंडळ आणि तमाम नेरमधील जेवढेही आपले मंडळ असतील ते सर्व मंडळ या महा विश्वशांती रॅलीमध्ये सहभागी होतात. आणि दरवर्षी प्रम दरवर्षी हा मोठ्या उत्साहानं आम्ही हा बौद्ध पौर्णिमेचा उत्सव साजरा करतो.
नक्कीच हा दरवर्षीचा एक उत्सव आहे. आपणा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत राहा Harshvardhan Tayade official. जय हिंद, जय बुद्ध.